रात्रीच्या जेवणात जर चपाती बनवायची असेल तर सुरुवातीलाच पीठ भिजवून घेते, म्हणजे 15 ते 20 मिनटं पीठ छान भिजलं तर चपाती छान होते. आणि हे बघा, टोफू मी आणलेला आहे. नेहमी पनीरचीच भाजी बनवते, आज काहीतरी वेगळं म्हणून मी टोफू घेऊन आलेली. चला त्याची म्हटलं तर भाजी बनवूया. झटपट घाई गडबडीत आणि सोप्या पद्धतीने बनवायची होती. बघू त्याची टेस्ट कशी लागते ते. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घातलं, तेलामध्ये कांदा, लसूण आणि टोमॅटोची छान अशी पेस्ट बनवण्यासाठी हे सर्व एकत्रित भाजून घेणार आहे. थोडा वेळ छान असं हे भाजलं, थंड झालं की त्याचा आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता छान असं फिरवून घ्यायचं. आणि इकडे ज्यांना टोफू आवडत नाही त्यांच्यासाठी मसूर बनवलेला आहे. ही मसूरची भाजी चमचमीत असं मसूर झालेला आहे बघा. आमटी नव्हती बनवली त्यामुळे दोन भाज्या बनवलेल्या होत्या आणि चपाती. आता भात करायचा की नाही तर बघू, कारण प्रत्येकाला भात आवडतो असं काही नाही, चपाती असेल तरी चालतं. गावी गेल्यानंतर हा भोपळा घेऊन आलेली आहे आणि या भोपळ्याच्या घाऱ्या खूप छान अशा चवीला लागतात आणि पारंपरिक पद्धतीने आपल्याला गूळ घालून या भोपळ्याच्या घाऱ्या करायच्या आहेत. आणि माझ्या मुलीला प्रचंड आवडतात, त्यामुळे येताना भोपळा घेऊन आले. आता बघू, म्हणजे आषाढ महिना जोपर्यंत आहे तोपर्यंतच त्या मला बनवायच्या आहेत. आणि हे बघा, मी भडंग बनवून घेऊन आलेले आहे. आणि या चकल्या कशा बनवायच्या त्याचा व्हिडिओ जो आहे तो चॅनलवरती अपलोड केलेला आहे. मैत्रिणींनो, खुसखुशीत अशा चकल्या झालेल्या आहेत. आणि हे बघा, मी येताना डब्यातून घेऊन आलेले आहे. आता चकली आहे तर चहा झालाच पाहिजे, तर मी आता चहा बनवते आणि चहासोबत थोडीशी चकली खाऊन घेते. चकलीचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. सासूबाईंच्या पद्धतीने बनवलेली आहे आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेली चकली तितकीच खुसखुशीत झालेली. आणि हा चहा असा भरपूर झालेला आहे, एकटीसाठीच बनवायचा आणि तो जास्त झाला, मग जेवढा जास्त झाला तेवढा कपामध्ये घेतलेला आहे. बघू आता परत चहा हा रात्रीचा म्हणजे 6 वाजता वगैरे सायंकाळी जो आहे तो चहा लागतोच. तसाच एक कप चहा बनवला आणि चहासोबत थोडीशी चकली खाऊन घेतली. आणि चला, आपल्याला टोफू बनवायचा होता. मसाला बनवून झालेला आहे, म्हणजे टोमॅटो कांदा जो भाजून घेतलेला तो थंड झालेला आहे. त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर खडे मसाले घातलेले आहेत. मी ही tofu chi bhaji आहे पहिल्यांदाच बनवत आहे आणि पनीर ज्या पद्धतीने बनवते अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे ज्या पद्धतीने बनवली, साधी सोप्या पद्धतीने बनवली, परंतु चवीला खूप छान झालेली. आणि टोफूमध्ये हाय प्रोटीन असते, त्यामुळे मी घेऊन तर आलेली. आता बघू त्याची टेस्ट कशी लागते. खडे मसाले घातले, खडे मसाले छान असे परतून घेतले, कांदा लसूण मसाला घातला आणि त्यानंतर हा जो कांदा टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेला तो छान असा परतून घ्यायचा. म्हणजे थोडंसं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. त्यामध्ये धणेपूड घातली, थोडीशी जिरेपूड आणि अर्धा चमचा त्यामध्ये हळद घातली, छान असं परतून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की थोडंसं पाणी घालायचं आणि टोफू शिजण्यासाठी 15 मिनटं तर वेळ लागतो, म्हणून मी त्यामध्ये पाणी थोडंसं जास्त घालणार आहे, कारण टोफू शिजेल आणि त्यानंतर आपल्याला जशी ग्रेव्ही हवी आहे तशी भाजी बनेल. थोडंसं आणखी पाणी घालते, चवीनुसार मीठ त्यामध्ये घालायचं आणि नंतर मंद आचेवरती टोफू घातल्यानंतर ही भाजी थोड्या वेळासाठी शिजू द्यायची आहे.
मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान असं शिजू दिलं आणि त्यानंतर टोफू त्यामध्ये घातला. 15 मिनटं झाकण ठेवून छान अशी वाफ दिली. ही टोफूची भाजी तयार झालेली. आणि खरं सांगायचं म्हणजे रात्रीच्या जेवणात बनवलेला हा टोफू खूप छान असं चवीला झालेला, म्हणजे त्याची भाजी. पनीर तर नेहमी आपण बनवतोच, परंतु या पद्धतीने एकदा तुम्ही जर टोफू खात असाल तर या पद्धतीने बनवा, झटपट होणारी अशी भाजी तयार झाली.